नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. पहिला विरुद्धार्थी शब्द अर्थ, अर्थहीन, अवघड, अवघड, सोपे, अंधार, उजेड, अध्ययन, अध्यापन, आठवण, विस्मरण, आरोग्य, अनारोग्य, आशीर्वाद, शाप, इवली, प्रचंड, उधार, रोख, उपयोगी, निरुपयोगी, उपद्रवी, निरुपद्रवी, उलट, सुलट, ऊन, सावली, कोवळे, जून, राठ, कृपा, अवकृपा, कोमल, कठोर, खरेदी, विक्री, खोल, उथळ, गद्य, पद्य, गुरु, शिष्य, लघु, गौण, त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे प्रमुख, गौण, प्रमुख, चूक, अचूक, बिनचूक, जागृत, निद्रिस्त, जीवन, मरण, टोकदार, बोथट, तेजस्वी, निस्तेज, तेजहीन, थंड, गरम, दाट, विरळ, दुष्ट, सुष्ट, दीन, श्रीमंत, अभिमान, दुराभिमान, अवस्था, अनावस्था, अभंग, भंग, अपेक्षित, अनपेक्षित, आधार, निराधार, आजी, माजी, आसक्ती, विरक्ती, अनासक्ती, आळशी, उद्योगी, उतरण, चढण, उद्घाटन, समारोप, उन्नती, अवनती, उच्च, नीच, उताना, पालथा, कडक, नरम, कौतुक, निंदा, क्रूर, प्रेमळ, कृपण, उधळ्या, खाली, वर, गतकाळ, भविष्यकाळ, ग्राह्य, त्याज्य. Like, share, subscribe. Thank you.